मित्रांनो, आपण बघणार आहोत टोमॅटोच्या जाती महाराष्ट्रामधील. तर त्या टोमॅटोच्या जाती कोणत्या कोणत्या आहेत तर त्या बघणार आहोत. तर tomato ही एक फळभाजी आहे, ही खूप छान आहेत. पण मग पण काय करणार आहे आपण, ते पण गोड म्हणून मराठीत या फळाचा tomato भेगदारे किंवा बेलवांगे म्हणतात. आणि ब्रिटिश काळातील टोमॅटोला तांबॅटे असेही म्हण म्हणले जात. संस्कृतमध्ये याला हिंडी रक्ताम रक्तमामाचे व रक्त वृत्त आणि असे शब्द वापरले जातात. tomato भरपूर मात्रामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस व व्हिटॅमिन सी असे ॲसिडची जी तक्रार असल्यास टोमॅटोची खुराक वाढवण्याने ही तक्रार दूर होते. कृप असेही आहे. आणि टोमॅटोचा स्वाद आम्लीय घट्ट असतो, पण हे शरीर क्षारीय प्रक्रिया जन्म देते. लाल लाल tomato आणि पाहायला सुंदर आणि खायला स्वादिष्ट तसेच पौष्टिक पण असते. याचा आंबट स्वादाचे कारण हे आहे की यात सायट्रिक ॲसिड आणि ॲम्लिक मेलिक ॲसिड असते, ज्यामुळे हे प्रत्यम्ल आणि ह्याच्या ॲसिडच्या स्वरूपात काम करते. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए आणि मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते. हे डोळ्यामध्ये खूप लाभकारक आहे. आणि तसेच tomato या फळातील रंगद्रव्य लाल रंगाचा रंगाचा टोमॅटोच्या तुलनेत नार नारंगी रंगाचा टोमॅटोमध्ये लायकोपिन हे रंगद्रव्य शरीरात सहज रूपात शोषित होते आणि लाल रंगाच्या टोमॅटोमध्ये लायकोपिन हे रंगद्रव्य टेस्टमध्ये उपलब्ध होते. हे शरीरातील सहज रूपाने अवशोषित होते होत नाही. मानवाला टोमॅटोची ओळख इसवी सन पंधराशे चोपन्नच्या सुमारास झाल्याची नोंद इतिहासात झालेली आहे. ही मुळाची पेरू देशातील वनस्पती आहे. इसवी सन पंधराशे पन्नासच्या सुमारास युरोपियन साम्राज्यातील इटली या देशाने प्रथम टोमॅटोची लागवड करण्यास सुरू केली आणि त्यानंतर ब्रिटिश स्पेनमध्ये युरोपियन देशाची औषधी समजून या वनस्पतीची लागवड केली आणि अमेरिकन थॉमस जर जेफरसनने सतराशे एक्क्याऐंशीच्या सुमारास व्हर्जिनियामध्ये मध्ये प्रथम टोमॅटोची लागवड केली आणि तेथूनच एक फ्रेंच फ्रेंच माणसाने सतराशे एकोणनव्वद साली फिलाडेल्फिया येथील ही वनस्पती नेली आणि मात्र इसवी सन अठराशे सालापासून टोमॅटोचा अन्नात समावेश झाला आणि भारत टोमॅटोची माहिती इसवी सन एकोणीसशे सालापासून असावे असेही आहे. आणि चेरी ही तैवानमधून येणारी एक जात आहे. ही एक जात साधारण जंगली प्रकारची असून फळाचा आकार गोलाकार टुटी फ्रूटीसारखा असतो आणि पाण्याची कमतरता असल्यास रंग फिकट तंबाखू, तर थोडी थंडीमध्ये लागवड केल्यास गर्द लाल असतो. पाच तारके आणि हॉटेलातही चेरी फळाच्या ऐवजी ठेवण्याची प्रथा आहे. धनश्री tomato नारंगी रंगाचे, मध्यम आकाराचे व जास्त गराचे नामधारी फळ कडक चौकोनी गोल किंवा गडद लाल पण वजनदार. भाग्यश्री tomato मोठ्या आकाराचे, लांबट गोल, आंबट, पूर्ण लाल रंग आणि रुपाली गर भरपूर असलेले जात तर असे फळ बलगोरापर्यंत गर्द लाल रंगाचे, कडक व पंच्याऐंशी ते नव्वद ग्रॅम वजनाचे. tomato लागवडीसाठी हवामान असं आहे की tomato हे समशीतोष्ण आणि हवामानाच्या येणारे नाजूक पीक असल्यामुळे बदल बदलत्या हवामान हवामानामध्ये कडक ऊन, ढळत हवामान, मुसळधार पाऊस, धुके, क कडाक्याची थंडी आणि अथवा ढळत होती गरम व दमट दमटामुळे या पिकाचा म मनवत नाही. महाराष्ट्रातील टोमॅटोची विविध ही तैवानची चेरी नावाची tomato पं पाश्चात्य आणि होलसेल भाव भावामध्ये चेरी फ्रूटच्या ऐवजी ठेवण्याची प्रथा आहे. आणि रशिया संशोधन विकसित केंद्र तैवान या ही प्रजाती निर्माण केली असून तिचा जगभर प्रसार होत आहे. ही प्रजाती साधारणपणे जंगली प्रकाराची असून फळाचा आकार गोलाकार आणि मिश्रण आईस्क्रीमसारख्या असतात आणि पाणी कमतरता आणि असल्यामुळे रंग फिकट ता तांबूस आणि थंडीमध्ये लागवड केल्यास गर्द लाल असतो. धनश्री tomato हे नारंगी रंगाचे, मध्यम आकाराचे व जास्तीत जास्त गराचे नामधारी फळ कडक चौकोनी गोल अंडाकृती गोल ग गर्द लाल व वजनदार. भाग्यश्री tomato रुपाली गरम भरपूर असलेले जात. शिवाजी फळ लंबगोलाकार, गर्द लाल रंगाचे, कडक व पंच्याऐंशी ते नव्वद ग्रॅम वजनाचे असतात. आणि अशाच प्रकारे आपण सर्व प्रकारची माहिती बघणार आहोत. तर आपल्या कीर्तन सोहळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.